नाशिककर अपघाताची वाट बघत आहेत का?? घाटकोपर येथील अपघातातून नाशिककर काही बोध घेणार आहेत का?? नाशिक महानगरपालिके मधील किती जाहिरात फलक अनधिकृत आहेत? किती जाहिरात फलकांचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले आहे? यासंबंधीची माहिती नाशिक महानगरपालिका जाहीर करणार का?? मुंबईत अचानक झालेल्या मुसळधार अवकाळी पावसाने दाणादाण उडवून दिली. अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले. इंटरनेट आणि केबल सेवा विस्कळीत झाली. घाटकोपरमध्ये जाहिरात फलक होऊन झालेल्या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली आहे. यामध्ये 66 जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आणखी काही जण अडकल्याची शक्यता आहे. त्यामुळे मृतांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारने प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. दोषींवरती कारवाई करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. नाशिक महानगरपालिका हद्दीत अशाच प्रकारचे मोठमोठे धोकादायक जाहिरात फलक लावण्यात आलेले असून या जाहिरात फलकांना कायदेशीर परवानगी आहे का?? त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट झाले आहे का?? नाशिककर एखाद्या घटनेची किंवा अपघाताची वाट बघत आहेत का?? असे अनेक प्रश्न घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेने उपस्थित झालेले आहेत. त्यावर नाशिक महानगरपालिका आयुक्त कशा पद्धतीने कारवाई करतात याकडे नाशिककरांचे लक्ष लागले आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.